नमस्कार, मी डॉक्टर शिंदे, योगेश शिंदे. खूप दिवसानंतर प्रेग्नन्सी राहिल्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळेस मनात भीती असते की नऊ महिन्यापर्यंत जायला पाहिजे आणि त्या केसमध्ये जर ती प्रेग्नन्सी नऊ महिन्यापर्यंत न जाता चौथ्या महिन्यात आणि पाचव्या महिन्यात अबॉर्शन होत असेल तर आपल्याला वाटतं की ट्रीटमेंट चुकली किंवा आपल्याकडून काही चूक झाली. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ह्या मागचं महत्त्वाचं कारण असतं सर्वायकल इनकॉम्पिटन्सी, ज्याला म्हणतो आपण पिशवीचा जो खालचा थर असतो किंवा जे खालचा भाग असतो त्याला आपण गर्भाशयाचं मुख म्हणू किंवा सर्विक्स म्हणू. ह्याच्यामध्ये ताकद कमी असल्यामुळे गर्भ धरून ठेवण्याची ताकद पिशवीची कमी होते, त्यामुळे गर्भ हा तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्यात अवेळी बाहेर येतो. यामध्ये मेडिसिन जास्त काम करत नसतात. हे प्रत्येक शरीराच्या पिशवीच्या ताकदीवर अवलंबून असतात, जी आपण कोणत्याच तपासणीमार्फत पकडू शकत नाही किंवा ओळखू शकत नाही. लक्षात ठेवा, ह्याच्यासाठी सर्वायकल सोनोग्राफी म्हणा किंवा कुठलीच तपासणी एकदम शंभर टक्के सांगू शकत नाही की तुमच्या गर्भपिशवीची ताकद किती आहे. ते होऊ नये म्हणून आपण गर्भपिशवीला टाका घेतो आणि त्याचा नक्कीच फायदा होतो की अशा गोष्टी ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टी आपण त्याला थांबवू शकतो, प्रिव्हेंट करू शकतो, अवेळी डिलिव्हरी रोखू शकतो. आणि ज्यांचं टाका घेऊन देखील होते डिलिव्हरी त्यांना पण एक लॅप्रोस्कोपिक स्टिच म्हणून असते पद्धत, त्याला आपण त्या पद्धतीमार्फत त्यांचा अवेळी डिलिव्हरी थांबवू शकतो. पण नाराज न होता ह्या गोष्टीमार्फत आपल्याला एक गोष्ट कळाली की ठीक आहे, आपल्या गर्भपिशवीची ताकद कमी आहे, आपण याला पुढच्या वेळेस अशी ट्रीटमेंट करू शकतो आणि मग पुढचा नक्कीच फायदा होतो.